जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. दिनांक 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या मतदार यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट असणं आवश्यक आहे. त्यासाठी नागरिकांनो या गोष्टी करा. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये ज्या मतदारांची नावं मतदार यादीत आढळून आले नाही, अशा मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट करण्याची कार्यवाही प्रशासनानं केलेली आहेच. तरी देखील मतदारास अद्याप आपलं नाव मतदार यादीत नाही असं वाटत असेल तर त्यांनी तहसील कार्यालयाच्या निवडणूक शाखेशी संपर्क साधावा. नव्यानं आपलं नाव समाविष्ट करण्यासाठी फॉर्म नमुना क्रमांक 6 मध्ये अर्ज करावा अथवा ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरण्याची सुविधा निवडणूक आयोगानं voters.eci.gov.in या संकेतस्थळावर तसंच वोटर हेल्पलाईन ॲपद्वारे उपलब्ध करून दिली आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाही प्रक्रियेत सहभागी हो. चला, लोकशाही प्रक्रियेत सहभागी होऊन आपलं कर्तव्य बजावूया. कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सोलापूर.